नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. प्रज्ञा ज्योती बुद्ध विहार, वानाडोंगरी येथे वर्षावास समापन. बघत रहा बातमी शेवटीपर्यंत. कनक खुशी न्यूज चॅनलवरती प्रत्येक वर्षीप्रमाणे या वर्षी सुद्धा प्रज्ञा ज्योती बुद्ध विहार, वानाडोंगरी, तालुका हिंगणा येथे पूज्य भदंत महाथेरो जिनानंद यांच्या मार्गदर्शनाखाली वर्षावास समाप्ती कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी सकाळी 8 वाजता वानाडोंगरी परिसरामध्ये रॅली काढण्यात आली. यानंतर परित्रण पाठ, संघदान, प्रवचन, भदंत यांचे भोजनदान व सामूहिक भोजनदान घेण्यात आले. यावेळी थेरो भदंत वन्नास्वामी, थेरो भदंत प्रज्ञावंश यांनी सहभाग घेतलेला होता. हा वर्षावासाचा कार्यक्रम महिनाभर चालला. प्रज्ञाज्योती बुद्धविहार येथे परिसरातील महिला आणि पुरुष सकाळी आणि संध्याकाळी वर्षावास, उपवास आणि प्रवचन असा कार्यक्रम घेण्यात येत होता.
Saparikkhāraṃ anuttaraṃ bhikkhusaṅghassa dānaṃ dema pūjema. Abhikkhukiṃ cīvaraṃ. Mayaṃ bhante saṅgho imaṃ kaṭhinacīvaraṃ anuttaraṃ bhikkhusaṅghassa dema kaṭhinaṃ attharituṃ. Dutiyampi mayaṃ bhante saṅgho imaṃ kaṭhinacīvaraṃ bhikkhusaṅghassa anuttaraṃ bhikkhusaṅghassa dema pūjema kaṭhinaṃ attharituṃ. Tatiyampi mayaṃ bhante saṅgho imaṃ kaṭhinacīvaraṃ bhikkhusaṅghassa Anuttaraṃ bhikkhusaṅghassa dema pūjema kaṭhinaṃ attharituṃ. Sādhu, sādhu, sādhu.
हो गया, हो गया, तुम आप लोग हो गया.
तुम्ही वंदन करा.
पूजा करके अपना जगह में जाओ.
हाँ साहेब, दे दो.
वीडियो करके जाओ, आप लोग वहाँ जाओ.
ले बेटा, खींच ये शूटिंग दे.
कोणाचा?
शूटिंग दे पूरा.
नाही, तुम्ही.
ये ऐसा फ्रंट कैमरा है, ये कैमरा फ्रंट.
नाही, बॅकच आहे.
राशि, फ्रंट है कि बैक? बैक भंते जी घ्या म्हणत आहेत ना ते. घे ना.
हा, आणि विशेष म्हणजे वंदासाळाजी यांना 10 वर्ष भिक्षू जीवनाचे झाले, तेव्हा ते आता स्थविर म्हणून भदंत वन्नासारा स्थविर या नावाने संबोधले जातील. तेव्हा आपण सर्वांनी साधुवाद द्यावा. साधु, साधु, साधु.
थांब ना, थांब ना.
सब्बदानं धम्मदानं.
थांब ना गं बाई, थांब, थांब.
सर्व प्रकारच्या दानामध्ये धम्माकरता श्रद्धेनं आणि विश्वासानं केलेलं दान श्रेष्ठ आहे. सर्व प्रकारच्या रसामध्ये धम्माचा रस टाकणे श्रेष्ठ आहे आणि सर्व प्रकारच्या भौतिकतावादामध्ये रममाण होण्यापेक्षा.
यावेळी वानाडोंगरी प्रज्ञा ज्योती बुद्ध विहार परिसरातील उपासक आणि उपासिका फार मोठ्या संख्येने सहभागी झाले होते आणि हा वर्षावासाचा समापन कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. धन्यवाद. आपण बघत होता कनक खुशी न्यूज चॅनल. कनक खुशी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.